नमस्कार मित्रांनो, मी आज तुम्हाला खुडूक कोंबडी कशी ओळखायची हे दाखवणार आहे, सांगणार आहे. ॲक्च्युली खुडूक कोंबडी ऑलमोस्ट सगळ्यांना माहिती असणार आहे, कारण आपल्याकडे सुरुवातीला सगळ्यांच्याच घरी कोंबड्या असायच्या. म्हणजे प्रत्येकजण प्रत्येकाच्या घरी कोंबडी असायची, त्याच्यामुळे त्यांना सगळ्यांनाही माहिती असणार आहे खुडूक कोंबडी वगैरे. तरीसुद्धा मी एक छोटीशी माहिती मी माझ्याकडून देणार आहे. तर ॲक्च्युली हे जे डबे लावलेत हे सगळे अंडी घालण्यासाठी लावले आहेत. जर एखादी कोंबडी त्याच्यात बसली असेल तर आपण बघूया. चला, नाही, इकडे पण नाही. ही बघा, ही कुडूक कोंबडी आहे, कुडका धरला आहे म्हणजे हिने. ॲक्च्युली हे बघा, तिने तिचा आपण जसं जवळ गेलो तसं तिचा आवाज चेंज झाला, ओरडायला लागली आणि पूर्ण पिसारा फुलवला आहे तिने. जर ही अंडी घालणारी असती तर ही लगेच उठून निघून गेली असती, पण ही तिथेच बसून राहिली. ह्याचा अर्थ की ही खुडूक झालेली कोंबडी आहे आणि हिच्या खाली जर तुम्ही अंडी ठेवली तर 100% ही पिल्लं काढणार. तर ही अशी असते खुडूक कोंबडी. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.